हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ स्पेशल माझ्या बिझनेस संदर्भात आहे. तर तुम्हाला सगळ्यांना, जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांना सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल, ह्या काय बिझनेस करतात. तर मी पाठीमागच्या पहिल्या माझ्या ब्लॉगमध्येच मी सांगितलेलं आहे. तर माझा मटकीचा बिझनेस आहे. मग आठवड्या बाजारामध्ये मी मटकीचा बिझनेस करते, मोडाची मटकी विकते. आणि माझा दुसराही बिझनेस आहे, जे की मी घरगुती लाल आणि काळा मसाला सेल करते. तर मैत्रिणींनो, माझी तुम्हाला मनापासून रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर मसाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मसाल्याची क्वालिटी खूप छान असते, फसवणार अजिबात नाही. क्वालिटीमध्ये कसलीच तडजोड करत नाही. क्वालिटी मी एक नंबर देत असते, जे की तुम्हाला काळा मसाला खाल्ल्याच्या नंतर ना नॉनव्हेज पण अप्रतिम होतं. तुम्हाला जर नॉनव्हेज आवडत असेल तर तुम्ही काळा मसाला स्पेशली नॉनव्हेजसाठी घेऊ शकता, मला ऑर्डर करू शकता. तुम्ही फक्त एकदा घेऊन बघा, क्वालिटी एक नंबर असणार आहे. क्वालिटीच्याबद्दल मी कधीच ॲडजस्टमेंट करत नाही. आणि मिरची म्हणाल तर मिरची पण मी चांगल्या प्रतीचीच वापरत असते. खडे मसाले पण चांगले, धना वगैरे सगळ्या उत्कृष्ट क्वालिटीचं मी सामान वापरत असते. सामानामध्ये कधीच मी ॲडजस्ट करत नाही. आणि एकदा कस्टमरनी मसाला घेतला तर खरंच नाव घेण्या म्हणजे कौतुक करण्यासारखाच माझा मसाला असतो. तर नक्की मला असं वाटतं, हे सोशल मीडिया माध्यमाच्या मदतीने मला काहीतरी माझ्या संसाराला हातभार लागेल. तर माझा काळा आणि लाल घरगुती मसाला मी सध्या बनवते, खूप छान क्वालिटीचा असतो. तर मैत्रिणींनो, खरंच मला मदत करा, सहकार्य करा आणि एकदा घेऊन बघा. कधीच तुम्हाला फसवणार नाही. व्यवसायामध्ये तर मी कधी फसवतच नाही. व्यवसाय त्याच्याशिवाय मोठा होत नाही. जर तुम्ही फसवणूक केली, प्रामाणिकपणा नाही ठेवला तर तुमचा व्यवसाय कधीच भरभराटीला येत नाही. तर माझं दुसरंही पूनम अंकुश नावाने यूट्यूब चॅनल आहे, त्या पण चॅनलला तुम्ही जाऊन भेट द्या. आणि हां, ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि प्लीज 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 एका मराठी माणसाला, मराठी मुलीला, मराठी बाईला म्हणा, तुम्ही मला सहकार्य कराल अशी अपेक्षा आहे. हा व्हिडिओ स्पेशली माझ्या बिझनेसच्या संदर्भात आहे, तर नक्की लवकर ऑर्डर करा. एकदा घेऊन बघा, घेतल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच क्वालिटी कळणार आहे. अजिबात कसलंच म्हणजे जळजळ वगैरे होत नाही. मी एकदम भारी मसाले बनवते. तर अपेक्षा आहे तुम्ही ऑर्डर करतात, तर पटपट मला ऑर्डर करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर सगळ्यांना बाय बाय.